खंडाळ्यात अश्विनी रोशन यांच्या भीमगीतांचा भव्य कार्यक्रम. भीमा कोरेगाव शौर्य दिनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील खंडाळा येथे रविवार दिनांक चार जानेवारी रोजी प्रबोधनकार व सुप्रसिद्ध भीमगायिका अश्विनी रोशन यांच्या प्रबोधन व गीत भीमगीतांचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी साडेसहा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण, रमाई महिला मंडळ खंडाळा, भीमरत्न मित्र मंडळ खंडाळा आणि गावकरी मंडळींच्या वतीने करण्यात आले आहे. पंचक्रोशीसह हिंगोली जिल्ह्यातील भीम अनुयायी, माता भगिनी आणि बहुजन समाजातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
सर्वांना माझा मानासन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. मी गायिका अश्विनी रोशन. भीमा कोरेगाव शौर्य दिन तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने प्रबोधनात्मक बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम चार जानेवारी दोन हजार सव्वीसला खंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आनंद बौद्ध विहार व रमाई महिला मंडळ खंडाळा आणि व्यवस्थापन भीमरत्न मित्र मंडळ खंडाळा आणि ज्यांनी मला आमंत्रित केले या कार्यक्रमाचे मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ता आदरणीय मुनीर पठाण सर. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद द्यावा हीच विनंती. जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.